लाडकीच्या पडताळणीवरून आरोप प्रत्यारोप सध्या पाहायला मिळत आहेत. मतांसाठी राज्याच्या तिजोरीची लूट केली गेली, संजय राऊत यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. Ajit Pawar यांनी अर्थ खात्याचा राजीनामा द्यावा असंही राऊत यांचं म्हणणं आहे. आधीच योग्य छाननी गरजेची होती, अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
हो, मग त्याबद्दल तुम्ही प्रायश्चित घ्या. काय? प्रायश्चित, राजीनामा द्या. अर्थ खात्यातून हा घोटाळा झालेला आहे. पैसे कोणी दिले? या राज्याचे पैसे लुटले कोणी? या राज्याचे पैसे तुम्ही लुटू दिले. लाडक्या बहिणींनी नाही तर लाडक्या भावांनी नावं बदलून महिलांची आपली म्हणजे आपली स्वतःची नावं बदलून हा लाभ घेतलेला आहे. हजारो कोटी रुपयांचा, शेकडो कोटी रुपयांचा सरकारी कर्मचाऱ्यांनी हा लाभ घेतला आणि तुम्ही तो घेऊ दिला. तुम्ही छाननी केली नाही, तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला मतं पाहिजे होती आणि अर्थ खात्याच्या माध्यमातून ही लूट झाली संपूर्ण. याचं प्रायश्चित कोणी घेतला पाहिजे हे काय सांगतायत?
ये उसी टाइम देखना था सरकार ने कि इसमें राज्य शासन के जो कर्मचारी, जो महिला है, उन्होंने उसी टाइम बोल, बोलना था कि लाडली बहन को हम अनुदान दे रहे, मदद दे रहे, लेकिन जो लाडली बहन हमारी शासकीय नौकरी में है उनको हम ये योजना का लाभ नहीं देंगे, ऐसा ऐलान करते तो ऐसा नहीं होता था। सिर्फ चुनाव के लिए ये योजना लाएगी, फिर वो शासकीय महिला हो या गैर शासकीय हो या नहीं हो, उसको सबको दिया गया। अभी जो शासकीय जो एम्प्लॉय है उन्होंने जो पैसे उठाए उनको उनसे वापस लेना चाहिए।
एखादी बहीण एखाद्या कुटुंबामध्ये जर मुली वारंवार जन्माला येत असतील, दुसरं तिसरं अपत्य जर मुलीचं होत असेल तर त्या मुलीला नकुसा हे नाव ठेवलं जायचं, नकुशी. तर आत्ता या लाडक्या बहिणी या सरकारला नकोशी वाटायला लागलेल्या आहेत. मला वाटतंय शासन एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये सहा हजार महिला त्यांनी आता रद्दबातल ठरवलेले आहेत. मला वाटतंय जर या नकोशा महिला वाटत असतील तर शासन स्वतःचा खड्डा आता स्वतः खणायला लागलेलं आहे.